एकोणपन्नास रुपये बोला की नाही पहिले.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
नमस्कार.
काय कसा गेला आज हा माल?
ते मला पाच हजार गेला
पाच हजार नाही गेला.
पाच हजार
गेला.
पाच हजार नाही गेला.
पाच हजारांनी बर, तुमचा कसा गेला?
आमचा साडेचार हजार नाही.
साडेचार हजार. बर, तुमचं नाव काय म्हणलं?
भारत संदीपान मागता,
मुक्काम पोस्ट,
तांडोर,
तालुका मंगळवेढा, जिल्हा
तालुका?
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, राहणार तांडोर.
बर, <clears throat> किती एकर केला होता कांदा?
पंधराशे
कांदा पावणे एकर आपला उसात लावला चार फुटे.
पाऊण एकर. चार पोटी सरीमध्ये. क- कि- किती निघाला?
आता आणलेली पन्नास पाकिट आहे ती, अजून एक तीस पाकिट निघते,
बर बर, हे पाच हजारानं किती पाकिट होती?
अकरा पाकिट आहे.
बाकी कसा गेला?
बाकीचं साडेचार चार,
साडेचारनं किती पाकिट गेले?
साडेचारनं गेले पंधरा पाकिट गेले
पंधरा एक वाटतं.
बर, अजून?
आणि सात पाकिट चारनं गेले, पुन्हा सहा पाकिट साडेतीनने गेले.
बर, हां हां. मला मला सांगा, अ, या अ, कांद्यासाठी अ, तुम्ही उसातनं म्हणजे अ, इसकटला होता का पेरलेला, अ, म्हणजे ला
हां, नाही नाही,
टोचून घेतलं, लावण केलं,
लागण गेलेली आहे?
लागण केलेला,
बर
लावण लावण
लावण केलं
बर,
जिंदाला वाटते,
जिंदल.
जिंदाल.
जिंदाल
अ, याच्यावर रोग प्रामुख्यानं अ, काय काय येते तो कांद्यावर?
रोग काय आपण वेचवेळा बघत
थ्रिप्स येत आहे, परत म्हणताना मावा आहे,
हा
इकडे
तुडतुडे किडे येते, थ्रिप्स थ्रिप्स थ्रिप्स.
हा हा, मग त्याच्यावर थ्रिप्स थ्रिप्सला काय
परत
इंटरव्ह्यू घ्या.
थ्रिप्सला काय फवारता?
आम्ही ते स्लोमान म्हणून ते औषध आहे, तिथून ते बेगमपुरात आणतो, तिथून फवार.
हा, बर बर बर. दुसरं अजून क- अ, दुसरं अजून काय का म्हणजे रोग रोगाचा प्रादुर्भाव दुसरा अजून काय होतं कांद्याला?
कीटकनाशक टॉनिक फवारतो
नाही, हे थ्रिप्स सोडून
नाही आपल्यानंतर कीटकनाशक आणि टॉनिक.
पहिल्यांदा तणनाशक, अ, खुरपणी किती?
हा, ये दोन झाले आपले शेवटपर्यंत. आता
मग सर्वसाधारण कांद्याचा खर्च किती आहे यावर्षी तुमच्या?
माझ्या कांद्याचं बघा खुरपान धरलं सगळं, म्हणजे लावणी सगळं धरलं आपण, औषध पाणी सगळं धरलं, एक पंधरा ते वीस हजार रुपये गेला असेल आमचं.
हा, बर, मग किती पैसे होतील यावर्षी?
आता ह्या वर्षी आता काय ह्या भावान म्हणलं तर एक सतरा ऐंशी हजार रुपये होते अंदाजे, अंदाज धरलाय आपण.
सत्तर ऐंशी हजार होतील. हां, तर ते उसात कांदा केल्यामुळं तुम्हाला जरा थोडंसं
फायदा
हे झालं
परवडलंय.
फायदा
तुम्ही कसं केलंय उसात?
आम्ही पेरलंय.
पेरलंय. बर, तुमचं काय नाव?
विकास सिद्धेश्वर चौगुले, राहणार तांडूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर, तुम्हाला किती एकर शेती आहे?
आम्हाला शेती आहे चौदा एकर, त्यात आम्ही साडे साडेतीन एकर पेरणी केली आहे.
बर, मग जास्त. बर, मग यावर्षी कांद्याची शेती फायद्यात आहे का तोट्यात आहे?
फायद्यात
फायद्यात आहे.
काय ते पाहिजे तर
उ- पावसामुळं काय नुकसान झालं नाही का तुमचं?
आपलं माड नसल्यामुळे एवढं काय नुकसान झालं नाही.
बर, साडेतीन एकरात अं, सर्वसाधारण किती कांदा निघाल?
आतापर्यंत आम्ही चारशे पॅकेट विकलं, अजून एक शंभर पॅकेट पण नाही.
बर, मग म्हणजे अं, साडेतीन एकरामध्ये पाचशे पाकिट.
हां,
तर सर्वसाधारण खर्च किती आला आणि यावर्षी अंदाजे किती पैसे होतील?
आतापर्यंत झालं एक साडेतीन चार लाखापर्यंत.
साडेतीन चार लाख रुपये झालेत. बर, अजून किती होतील?
अजून काय एक शंभर पॅकेट होईल, काय दर ला दर लागेल त्याच्यावर.
हा, बर, एकूण खर्च?
खर्च झाला असेल एक पन्नास साठ हजार रुपये.
बर, मग यावर्षी कांद्याची शेती फायद्यात आहे.
फायदा फायदा.
तर आपल्या दोघांचंही मी एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलच्या वतीनं अ, तुमचं मी अभिनंदन करतो. अ, वरचेवर तुम्ही असंच शेतामध्ये कष्ट करून यश मिळवत राहो हीच शुभेच्छा.
धन्यवाद, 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 नमस्कार.
नमस्कार.